प्रथमेश कुडेकर हल्ला प्रकरणी कर्जत येथे पोलीस उपअधीक्षक राहुल गायकवाड यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी कर्जत पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप भोसले यांच्यासह घटनेची माहिती दिली. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार प्रथमेश कुडेकर आणि त्यांचे सहकारी मयूर रणदिवे यांच्यावर चारफाटा परिसरात काही अज्ञात इसमांनी प्राणघातक हल्ला केला होता. लोखंडी रॉड, फायटर आणि सापळा पद्धतीने केलेल्या या हल्ल्यात पत्रकार प्रथमेश कुडेकर यांना गंभीर दुखापत झाली होती. राहुल गायकवाड यांनी माहिती देताना कर्जत पोलीस ठाणे येथील पोलिसांनी अधिक तपास करून काही तांत्रिक मुद्द्यांद्वारे घटनास्थळ परिसर, खोपोली खालापूर चौक, नेरळ आणि द्रुतगती मार्गासह शेडुंग टोलनाका परिसरातील असंख्य सीसीटीव्ही तपासून या गुन्ह्यातील आरोपींना निष्पन्न करण्यात पोलिसांना यश आले. या गुन्ह्यात आतापर्यंत कर्जत आणि महाड येथून एकूण तीन आरोपींना अटक करण्यात आली असून उर्वरित चार आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. अटक केलेल्या तीन आरोपींना न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली होती आणि पंधरा ऑगस्ट रोजी आरोपींना जामीन मिळालेला आहे. आरोपींनी गुन्ह्याकरता वापरलेली एक मोटारसायकल आणि एक मारुती वॅगनार कार जप्त करण्यात आलेली आहे. या गुन्ह्याच्या तपासात कर्जत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे, पोलीस उपनिरीक्षक सुशांत वरक, पोलीस उपनिरीक्षक किरण नवले, पोलीस हवालदार स्वप्नील येरुणकर, पोलीस हवालदार समीर भोईर, पोलीस नाईक प्रवीण भालेराव, विठ्ठल घावस, पोलीस हवालदार सागर शेवते हे करत आहेत. कर्जत तालुक्यातील या प्रकरणामुळे पत्रकार सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून पत्रकार प्रथमेश कुडेकर हल्ला हा एका पत्रकारावर झालेला हल्ला असून त्याबाबतचा गुन्हा पत्रकार हल्ला विरोधी कायद्याअंतर्गत दाखल व्हावा अशी मागणी केली. त्या मागणीचे निवेदन कर्जत तालुक्यातील पत्रकारांनी पोलीस उपअधीक्षक राहुल गायकवाड यांना सादर केले.
कर्जत पोलीस स्टेशन अंतर्गत मौजे आनंदनगर कर्जत येथे राहणारे प्रथमेश कुडेकर आणि त्यांचे मित्र मयूर रणदिवे असे दोन मित्र चार फाटा येथील ठाकरे हॉटेलमधून नाश्ता करून घराकडे येत असताना त्यांना एका गाडीमध्ये येऊन काही अज्ञात इसमांनी, चार अज्ञात इसमांनी त्या ठिकाणी मारहाण केली होती आणि अशा पद्धतीचा गुन्हा कर्जत पोलीस ठाणे या ठिकाणी दाखल होता. सदर गुन्हा एक आठ पंचवीस रोजी दाखल करण्यात आला होता रात्री. आणि या गुन्ह्यामध्ये जे फिर्यादी आहेत प्रथमेश कुडेकर हे रायगडचे वादळ याचे कार्यकारी संपादक आहेत आणि कर्जत सुपरफास्ट नावाचे यूट्यूब चॅनल, यूट्यूब वृत्तवाहिनी देखील ते चालवतात. त्यामुळे हा गुन्हा पोलिसांसाठी खूप सेन्सिटिव्ह झाला होता. सदर फिर्यादी हे पत्रकार आहेत आणि कर्जतमध्ये पत्रकारांच्या पत्रकारांवरती जो हल्ला झाला होता त्यामुळं पोलीस विभागातर्फे या गुन्ह्याला खूप संवेदनशीलता आली होती. परंतु गुन्ह्याचा तपास करत असताना आम्हाला कोणत्याही प्रकारचा क्लू मिळत नव्हता, कारण फिर्यादी यांच्या सांगण्यावरून सदर जे मारहाण करणारे इसम होते त्यांनी तोंडाला मास्क घातला होता आणि सदर परिसरामध्ये कोणत्याही प्रकारचा सी सी टी व्ही नव्हते. परंतु पोलिसांनी आणि खास करून माननीय आमच्या पोलीस अधीक्षक मॅडम आहेत, माननीय अंचल दलाल मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अपर पोलीस अधीक्षक माननीय अभिजित शिवथरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली कर्जत पोलीस स्टेशनची जी डी बी टीम आहे त्यांनी मागच्या जवळपास आठ दिवस परिसरातील सर्व सी सी टी व्ही धुंडाळून पाहिले आणि त्यानंतर टेक्निकल मदतीने टेक्निकल असिस्टंटच्या आधारे हा गुन्हा आपण डिटेक्ट केलेला आहे. आणि त्यामध्ये एकूण <clears throat> सध्या एकूण सॉरी तीन आरोपी आम्ही अटक केलेले आहेत आणि या व्यतिरिक्त चार आरोपी जे पाहिजे असलेले आरोपी आहेत त्यांचा आम्ही शोध घेत आहोत आणि लवकरात लवकर या गुन्ह्यामध्ये आम्ही त्यांना अटक करत आहोत. अशा प्रकारे कर्जत पोलीस ठाणे स्टेशनची चांगली आणि कौतुकास्पद कामगिरी या ठिकाणी झालेली आहे.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.